पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय लष्कराचे मनोबल उंचावण्यासाठी पनवेलमध्ये बुधवारी एकवीस मे रोजी सकाळी दहा वाजता महाविकास आघाडीच्या वतीने तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तिरंगा यात्रेत महात्मा गांधी यांच्या वेशभूषेतील व्यक्तिरेखेने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यात्रेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. पनवेल शहरातून यात्रा काढून काँग्रेस भवन येथे तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी देशभक्तीपर गीतांच्या सुरावटीत भारत मातेचा जयजयकार करण्यात आला. तसेच पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद म्हणत दहशतवादी कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या हाती तिरंग्याखाली चालतो, भारत मातेला वंदन करतो, हिंदुस्थान जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी माजी आमदार हुस्नबाबू खलिफे, पनवेल शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सुदाम पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा प्रमुख शिरीष घरत, शेकापचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, समाजवादी पार्टीचे अनिल नाईक, राजेश केणी, अनिल ढवळे, लतीफ शेख, शशिकला सिंग, निर्मला म्हात्रे, हेमराज म्हात्रे, अवचित राऊत, कॅप्टन कलावत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या लष्करानं राबून ह्या दहशतवाद्यांचा बिमोड केला आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. म्हणून तिन्ही दलाचे प्रमुख किंवा तिन्ही दलाचे सैनिक या लष्करासाठी आज महाविकास आघाडी सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर आलेली आहे. आणि राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी ह्या दहशतवाद्यांनी आज त्यांना आज त्यांचा जीव घेतला होता. म्हणून या आपल्या कुटुंबातील सदस्य गेल्यावर काय वेदना असतात, काय यातना असतात, या सर्वसामान्य माणसाला त्यांना जाणून देण्यासाठी आज आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराज चौक, जय भारत नाका, महापालिका मुख्यालय तर काँग्रेस भवन इथपर्यंत पायी यात्रा घेऊन आलो.
आज राजीवजी गांधी यांचा स्मृती दिन आहे. त्यांच्या भावनांना, त्यांच्या अ, कार्याला कसं उजाळा द्याल?
आज जी संगणक क्रांती ज्या राजीवजींनी देशाला दिली आणि हा देश शंभर टक्के ज्या विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करतो, ही खरी देण ही राजीवजींचे आणि राजीवजींचे कार्य हे सांगावे तेवढे शब्द अपुरे पडतील. म्हणून त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही ही तिरंगा यात्रा आज पनवेलमध्ये साजरी.